निवडणुका म्हटलं की आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी या अलीकडं सुरू आहे. आणि अलीकडं निलंग्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, कळालं असेल तुम्हाला, दिवसा रात्री सायंकाळी दुपारी माझीच आठवण येते. भारतीय जनता पक्षाच्या सभांमधून तुमच्याबद्दल काही बोलत नाही, माझ्यावर टीका टिप्पणी सुरू आहे. काय साध्य होणार आहे त्यातून? निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत, निवडणुका स्थानिकांच्या प्रश्नांच्या आहेत, निवडणुका स्थानिकांच्या अडचणींच्या आहेत, निवडणुका स्थानिकांच्या भवितव्याच्या आहेत. त्यामुळे माझ्यावर टीका करून, टिप्पणी करून वेळ मारून नेण्याचा हा प्रकार आहे. भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काय केलं याचं सत्ताधाऱ्यांनी पहिल्यांदा उत्तर दिलं पाहिजे. दोन हजार सव्वीस आहे आज, मागची निवडणूक दोन हजार सतराला झाली. नऊ वर्ष, जवळपास एक दशक भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे लातूर जिल्हा परिषदेमध्ये, निलंगा पंचायत समितीमध्ये. तुम्ही काय केलं याचा हिशोब द्या.
मतदारांनी सत्ताधाऱ्यांना आता जाब विचारला पाहिजे. जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये तुम्ही काय केलं? सामान्य माणसाची पिळवणूक होते पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये. सामान्य माणसाची लूट होते जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये. सामान्य माणसाचं कोणतंही काम पैसे मोजल्याशिवाय होत नाही. याला जबाबदार कोण आहे याची पहिल्यांदा तुम्ही उत्तर द्या आणि मग टीका टिप्पणी करायला तुम्ही मोकळे आहात. परवा मी असंही ऐकलं की माझ्याबरोबर कुस्ती करायची. तुम्ही मला सांगा, कुस्ती करायला काय मला वेळ आहे का? काहीही बोलायचं. भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांनी ही भोंदूगिरी बंद केली पाहिजे. कामाचं बोला. सामान्य माणसासाठी तुम्ही काय केलं हे सांगा. आणि अशोकराव, निलंगा विधानसभेमध्ये आता हे जे काही सगळं झालं ते त्यांनीच केलं असं मिरवतायत. मग आदरणीय shivajirao Patil nilangekar साहेबांनी काय केलं हा प्रश्न पडावा. आदरणीय shivajirao Patil nilangekar साहेबांनी या निलंगा विधानसभेचा कायापालट केला हे कोणीही नाकारू शकत नाही. काँग्रेसने केलेली कामं सुद्धा दिशाभूल, धूळफेक, भूलथाप याच्यापासून तुम्ही सावध राहा. अहो, या निलंगा विधानसभेचा, निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ या भागाचा खऱ्या अर्थानं काया पालट केला तो काँग्रेसनं, तो आदरणीय shivajirao Patil nilangekar साहेबांनी, आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी, आदरणीय vilasrao Deshmukh साहेबांनी, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी. हे कोणी नाकारू शकेल?
आणि म्हणून यांच्या भूल थापांना कृपा करून बळी पडू नका. भारतीय जनता पक्षाचं आहे ना सरकार दिल्ली मुंबईमध्ये, ट्रिपल इंजिन सरकार, ऐकले की नाही तुम्ही? ट्रिपल इंजिन सरकार, ट्रिपल इंजिन सरकार तुमचं आहे. तुम्ही आतापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही केली? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्याकडे आले आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करणार म्हणून सांगितलं, का नाही केली शेतकऱ्याची कर्जमाफी? काँग्रेसने केली, एकदा नाही दोनदा केली. दोन हजार नऊ साली पहिल्यांदा, दोन हजार एकोणीस साली दुसऱ्यांदा. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जमाफी तुम्ही शेतकऱ्याची करणार असा तुम्ही शब्द दिला होता. अजूनही ती कर्जमाफी तुम्ही का करू शकला नाही याचं पहिल्यांदा तुम्ही उत्तर द्या. तुम्हाला कोणाचंही मतदान मागायचा अधिकार नाहीये. शेतीमालाला भाव तुम्ही देऊ शकलेला नाही. सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, हरभऱ्याला भाव नाही, उडदाला भाव नाही, कापसाला भाव नाही. इतर कुठलीही पिकं असतील त्या कुठल्याही पिकाला भारतीय जनता पक्षाला हमी भाव देता आलेला नाही. आज शेतकरी जो जिल्ह्यामध्ये टिकून आहे तो फक्त काँग्रेसमुळे टिकून आहे.